नमस्कार मित्रांनो, आपली आता चौथी फवारणी आहे. आपण हे चंबलचं वीर कॉम्बी 505 वापरत आहे. याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉस 50% आणि सायपरमेथ्रिन 5% आहे. त्याचसोबत आपण पोलीस वापरत आहे. त्याच्यामध्ये फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% हे घटक असलेलं इन्सेक्टिसाईड वापरत आहे आणि थ्रिप्स, मावा, तुडतुडे सर्व. त्याचसोबत आपण UPL कंपनीचं ट्रिडियम, याच्यामध्ये तीन घटक असलेलं हे आपण वापरत आहे. ट्रिडियम UPL कंपनीचं, यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन 4.7% प्लस मँकोझेब 59.7% आणि ट्युबिकोनाझोल 5.6% असलेलं आपण हे ट्रिडियम बुरशीनाशक वापरत आहे. हे सर्व आपण एकत्र केलं, याचे आपण 10% एकरासाठी वापरणार आहोत. यामुळे आपल्या कापसावरील थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि तसेच त्याच्यामुळे पसरलेला तांबेरा रोग.